Ahmednagar शहरात दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन हा दारुल उलूम रज़ाए मेहबूब इथं ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला आहे.
यावेळी मदरसातील विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने रॅलीत मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. मदरसाच्या मुख्य मैदानावर काँग्रेसचे नगरसेवक आसिफ सुलतान यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी नगरसेवक आसिफ सुलतान, राजूभाई शेख, नगरी धुमाकूळ निर्माते संजय जाधव, विकास झांजे, काँग्रेसचे युवा नेते अनवर सय्यद, काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष अल्तमश जरीवाला, मुसद्दीक मेमन, सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद मुबीन, वलियुद्दीन शेख, आर्किटेक्ट फिरोज शेख, आबिद खान, पत्रकार, खतमे कादरिया ग्रुपचे सर्व सदस्य यांच्यासह मुकुंदनगर भागातील काही ज्येष्ठ नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय देशप्रेमावर आधारित गीते सादर केली. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छापर मार्गदर्शन केले. NTV news Marathi, Ahmednagar.